तेरा सप्टेंबर रोजी मिझोरमबरोबरच मणिपूरचा दौरा करणार आहेत. या पार्श्वभूमीवर मणिपूरमधून Cookie National Organization आणि United People's Front या दोन प्रमुख कुकी झो संघटनांनी केंद्र सरकारसोबत एक नवा करार त्याच्यावर स्वाक्षरी केलेली आहे. त्यानुसार मणिपूरची प्रादेशिक एकता आणि ती कायम ठेवणं, राज्यामध्ये कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत या दोन संघटनांनी सहमती दर्शवलेली आहे. मणिपूरमध्ये तीन मे दोन हजार तेवीस पासून मैतेई आणि कुकी या समुदायांमध्ये झालेल्या वांशिक संघर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रथमच मणिपूरचा दौरा करणार आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये कुकी संघटनांच्या शिष्टमंडळासोबत केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांच्या अनेक बैठका झालेल्या आहेत आणि त्यानंतर हा करार झालाय. या करारामुळे मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नांना सकारात्मक चालना मिळेल असं केंद्रीय गृह मंत्रालयानं म्हटलंय.
Zee चोवीस तास.